इचलकरंजी महापालिकेत सुरक्षा रक्षकांकडून नागरिकांवर दादागिरीचे प्रकार वाढले असून हे कर्मचारी उद्धट वर्तन करत असल्याच्या तक्रारी वाढू लागल्या आहेत. नागरिकांना कुठल्याही कारणाशिवाय अडविणे, उद्धट भाषेत बोलणे आणि शासकीय सेवेसाठी आलेल्या लोकांशी अरेरावीने वागणे असे प्रकार सातत्याने घडत आहेत. विशेष म्हणजे कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयात सुरक्षा रक्षक नसतानाही इचलकरंजी महापालिकेत मात्र मोठ्या संख्येने सुरक्षा रक्षक तैनात आहेत. या सुरक्षा रक्षकांवर महापालिकेचा कोट्यावधींचा खर्च होतो, मात्र त्याचे वर्तन पाहता नागरिकांमध्ये तीव्र असंतोष निर्माण झाला आहे. मनपात विविध कामांसाठी येणाऱ्या नागरिकांना कोणत्याही कारणाशिवाय रोखले जाते, तर दुसरीकडे हे सुरक्षा रक्षक सहाय्यक आयुक्तांसमोरही दादागिरी करत असल्याचे समोर आले आहे. मात्र अधिकारी यावर कोणतीही तक्रार करत नाहीत. यामागे नेमका प्रकार काय सुरू आहे असा सवाल उपस्थित होत आहे. शहरवासियांच्या कराचा पैशातून लोकसेवा बजावणाऱ्या नोकरदारांना वेठीस धरण्याचा प्रयत्न हा गंभीर विषय असून महापालिका प्रशासनाने या सुरक्षा रक्षकांच्या वर्तणुकीकडे गांभीर्याने लक्ष द्यावे अशी मागणी नागरिकातून होत आहे.